स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चार ऑगस्ट. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीचे प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, नुकतेच कोणत्या दिवशी राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस साजरा केला गेला? ऑप्शन क्रमांक एक, एक ऑगस्ट, दोन दोन ऑगस्ट, तीन तीन ऑगस्ट, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, एक ऑगस्ट. एक ऑगस्ट रोजी राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस साजरा केला गेला. प्रश्न क्रमांक दोन, भारत आणि कोणत्या देशाच्या दरम्यान नौसैनिक अभ्यास इंद्र दोन हजार पंचवीस पार पडला आहे? ऑप्शन क्रमांक एक अमेरिका, दोन बांगलादेश, तीन नेपाळ, चार रशिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रशिया. रश भारत आणि रशिया या देशांच्या दरम्यान नौसैनिक अभ्यास इंद्र दोन हजार पंचवीस पार पडला आहे. प्रश्न क्रमांक तीन, नुकतेच कोणत्या मंत्रालयाने आपले घर योजना सुरू केली आहे? ऑप्शन क्रमांक एक आरोग्य मंत्रालय, दोन गृह मंत्रालय, तीन पेट्रोलियम व प्राकृतिक गॅस मंत्रालय, चार अर्थ मंत्रालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पेट्रोलियम व प्राकृतिक गॅस मंत्रालय. नुकतेच आपले घर योजना ही पेट्रोलियम आणि प्राकृतिक गॅस मंत्रालयाने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक चार, नुकतेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत? ऑप्शन क्रमांक एक चीन, दोन जपान, तीन अमेरिका, चार फिलिपिन्स. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार फिलिपिन्स. नुकतेच फिलिपिन्स या देशाचे राष्ट्रपती भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. प्रश्न क्रमांक पाच, नुकताच एकाहत्तरावा राष्ट्रीय फिल्म पुरस्कारमध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? ऑप्शन क्रमांक एक शाहरुख खान, दोन विक्रांत मेसी, तीन वरीलपैकी दोन्ही, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वरील दोन्हीही. शाहरुख खान आणि विक्रांत मेसी यांना नुकताच एकाहत्तरावा राष्ट्रीय फिल्म पुरस्कारचा सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला आहे. प्रश्न क्रमांक सहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कोणाला कलिंग रत्न पुरस्कार दिला आहे? ऑप्शन क्रमांक एक धर्मेंद्र प्रधान, दोन चेतन भगत, तीन शशी थरूर, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान यांना द्रौपदी मुर्मू यांनी कलिंग रत्न पुरस्कार दिला आहे. प्रश्न क्रमांक सात, संयुक्त राष्ट्र ज राष्ट्र जनसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक एक धर्मेंद्र प्रधान, दोन चेतन भगत, तीन वर्षा देशपांडे, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वर्षा देशपांडे. वर्षा देशपांडे यांना संयुक्त राष्ट्र जनसंख्या पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक आठ, नुकतेच वसंती देवी यांचे निधन झाले आहे. त्या कोण होत्या? ऑप्शन क्रमांक एक शिक्षाविधी, दोन लेखक, तीन अभिनेत्री, चार पत्रकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शिक्षाविधी. नुकतेच वसंत देवी यांचे निधन झाले आहे. त्या एक शिक्षाविधी होत्या.
प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या राज्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी बनवण्यात बनणार आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन हरियाणा, तीन अरुणाचल प्रदेश, तीन चार आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये आशिया खंडातील सर्वात मोठी जंगल सफारी बनणार आहे. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या राज्य सरकारने पोलीस भरतीमध्ये अग्निवीरांसाठी वीस टक्के आरक्षण लागू केले आहे? ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश, दोन हरियाणा, तीन अरुणाचल प्रदेश, चार आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा. हरियाणा या राज्य सरकारने पोलीस भरतीमध्ये अग्नि अग्निवीरांसाठी वीस टक्के आरक्षण लागू केले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, नुकतेच उत्तर प्रदेशचे पहिले प्रायव्हेट रेल्वे स्टेशन कोणते बनले आहे? ऑप्शन क्रमांक एक इज्जतनगर रेल्वे स्टेशन, दोन आग्रा रेल्वे स्टेशन, तीन गोमतीनगर रेल्वे स्टेशन, चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन गोमतीनगर रेल्वे स्टेशन. गोमतीनगर रेल्वे स्टेशन हे उत्तर प्रदेशचे पहिले प्रायव्हेट रेल्वे स्टेशन बनले आहे. प्रश्न क्रमांक बारा, नुकतेच कोणत्या देशाला जगातील सर्वात जास्त खाद्य असुरक्षित देश म्हणून घोषित करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक एक पाकिस्तान, दोन अफगाणिस्तान, तीन बर्मुडा, चार युगांडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अफगाणिस्तान. अफगाणिस्तान या देशाला जगातील सर्वात जास्त खाद्य असुरक्षित देश म्हणून घोषित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, आशिया पुरुष क्रिकेट कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात केले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन अफगाणिस्तान, तीन यू ए ई, चार बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ऑप्शन क्रमांक तीन U A E. U A E येथे आशियाई आशिया पुरुष क्रिकेट कप दोन हजार पंचवीसचे आयोजन केले जाणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोम या चक्रीवादळाने कोणत्या देशामध्ये थैमान घातले आहे? ऑप्शन क्रमांक एक भारत, दोन अफगाणिस्तान, तीन चीन, चार बांगलादेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चीन. चीन या देशामध्ये कोम या चक्रीवादळाने थैमान घातले आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, नुकताच भारतीय सैन्याने दिव्यदृष्टी हा सैन्य अभ्यास कोणत्या ठिकाणी केला आहे? ऑप्शन क्रमांक एक सिक्कीम, दोन ओडिसा, तीन आंध्र प्रदेश, चार कर्नाटक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सिक्कीम. सिक्कीम या ठिकाणी भारतीय सैन्याने दिव्यदृष्टी हा सैन्य अभ्यास केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.